आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
आत्ता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गुलबर्गा या गावातील कोटनूर या गावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे विटंबना केलेलं आहे, त्या नराधमांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. तसेच अक्कलकोट तालुका व शहरातील या बौद्ध समाजावर वारंवार अन्याय होत आहे, त्याचं हे आक्रोश या ठिकाणी या अक्कलकोट तालुक्यातील बौद्ध समाजाने हा आक्रोश मोर्चा काढून त्या जातीवादी लोकांना उत्तर देण्याचं या ठिकाणी हा सर्व मोर्चाच्या माध्यमातून या जातीवादी लोकांना या ठिकाणी त्यांचं धडा, त्यांना लायकी दाखवण्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहे. परंतु अक्कलकोट तालुक्यामध्ये बौद्ध समाजावरती वारंवार होणारा हे अन्याय अत्याचार किती दिवस सहन करायचं, म्हणून हे अक्कलकोट तालुक्यातील बौद्ध समाज पेटून उठलेला आहे. व तसेच नागणसूर या गावी भी अक्कलकोट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे जयंती आहे, गेल्या 13 ते 14 वर्षापासून वेशीच्या आत मिरवणूक त्या ठिकाणी येऊ दिला जात नाही, त्या विरोधात हा आक्रोश मोर्चा आहे.
मोर्चा कुठं जाणार आहे, कशा पद्धतीने?
मोर्चा भीमनगर येथून अक्कलकोट मधून प्रमुख मार्गाने जे फतेसिंग चौक, मेन रोड, कारंजा चौक, बस स्टँड, तिथून येवन चौक, त्या ठिकाणी सभेच्या रूपांतरामध्ये हा मोर्चाचा समारोप.